नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे अष्टलक्ष्मी स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. हा श्लोक संतानलक्ष्मी देवीसाठी लिहिण्यात आलेला आहे. ऐ खगवाहिनी मोहिनी चक्रिणी राग विवर्धिनी ज्ञानमये गुणगणवारिधी लोकहितैषिणी स्वरसप्तभूषित गाननुते सकल सुरासुर देव मुनीश्वर मानव वंदित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी संतान लक्ष्मी सदा पालय माम. ऐ म्हणजे हे, पुन्हा एकदा संबोधन, हे देवी तू कशी आहेस? खगवाहिनी. खगवाहिनी, हंसवाहिनी आपल्याला माहिती आहे बरं का शब्द. हंस म्हणजे काय? पक्षीच आहे ना तो, म्हणून तू हंसवाहिनी आहेस. गरुड वाहिनी आहेस. खग म्हणजे गरुड, पक्षा हे तुझं वाहन आहे, अशी तू आहे. मोहिनी आहेस, जगाला मोहून टाकणारी आहेस तू. चक्रिणी, देवीच्या हातात आयुध आहेत, तिच्या हातात चक्र आहे. राग विवर्धिनी, विविध रागांचा आविष्कार तू आहेस, तू ज्ञानमयी आहेस. गुणगण वारिधी, वारिधी म्हणजे समुद्र, तू सद्गुणांचा सागर आहेस, समुद्र आहेस. लोकहितैषिणी, सदैव लोकांचं हित तू पाहतेस, आपल्या भक्तांना तू सर्व काही प्रदान करतेस, त्यांचं मंगल व्हावं अशी तुझी इच्छा असते. स्वरसप्त भूषित म्हणजे 7 स्वरांनी तुझं वर्णन करण्यात आलेलं आहे बघा. आणि गाननुते म्हणजे गाण्याद्वारे तुझं स्तवन केलेलं आहे. आपण नवरात्रामध्ये अनेक देवीची गाणी म्हणतो, देवीची भजनं म्हणतो, या सर्वांनी तुझं वर्णन केलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की हे जे राग आहे त्याच्यात दुर्गा नावाचा सुद्धा राग आहे, म्हणजे त्या रागाला सुद्धा देवीचं नाव देण्यात आलेलं आहे. सर्व ह्या स्वरांनी सुद्धा तुझी पूजा केलेली आहे, सर्व स्वरांनी सुद्धा तुझी स्तुती केलेली आहे. सकल सुरासुर देव मुनीश्वर मानव वंदित पादयुत, सर्व देव सुर असुर देव मुनी ईश्वर मानव दानव सर्वजण तुझ्या पायाशी आलेले आहेत, तुझ्या पायाशी ते नतमस्तक आहेत. तर हे मधुसूदन कामिनी म्हणजे मधुराक्षसाचा वध करणारा जो विष्णू, त्याची जी प्रिया म्हणजे ही लक्ष्मी, ही संतान लक्ष्मी, तू सदैव आमचं पालन कर. हे संतान लक्ष्मी, तू सदैव आमचं रक्षण कर, अशी प्रार्थना या श्लोकामध्ये केलेली आहे.
आता आपल्याला चांगली, सुदृढ व बुद्धिमान संतती व्हावी अशी जर इच्छा असेल तर ह्या श्लोकाचा पाठ करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जी संतती प्राप्त झालेली आहे तिने शारीरिक प्रगती करावी, बौद्धिक प्रगती करावी अशी इच्छा असेल तर त्यांनी संतानलक्ष्मी हा श्लोक म्हणावा. विशेषतः ज्यांना संतानाची प्राप्ती होणं आवश्यक आहे किंवा ज्यांना संतान झालेलं आहे त्यांनी तर ह्या श्लोकाचा जरूर आणि जरूर जप करावा. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.